मुलगा होता, अतिशय सिन्सिअर असा मुलगा, असा छान मुलगा होता. त्याचं दुर्दैव असं की लहानपणीच त्याचे आई वडील वारलेले होते. आता तो मुलगा काय करायचा, खूप मेहनत करायचा, उदरनिर्वाहासाठी खूप मेहनत करायचा. आणि आप्तस्वकीय तर कधीच कोणाचे नसतात, हे आपल्या सगळ्यांना माहितीये. आपण सर्व म्हणजे 2-2 3-3 दिवसातून एकदा तरी हे वाक्य अगदी सुरासकट बोलत असतो, या जगात ना हो कोणी कोणाचं नाही, कोणी कोणाचं नाही, अगदी सूर लावून लावून बोलत असतो, तरी सुद्धा नातेवाईकांकडेच आपण पळत असतो. तर असा तो मुलगा बिचारा, त्याला कुठल्याही नातेवाईकांनी मदत केली नव्हती. तर तो मुलगा एवढा मेहनत करून जगायचा. त्याला सुदैवाने एक छान दुकानदार भेटले आणि ते दुकानदारांना सुद्धा आपल्या दुकानामध्ये काम करणाऱ्या मुलाची गरज होती. तर त्यांनी त्या मुलाला ठेवून घेतलं. आता तो काय करायचा, दुकानदारांकडे राहायचा आणि छानपैकी शाळेत जायचा, दिवसभर काम करायचा आणि रात्रीच्या वेळेस वेळ मिळाला ना की रात्रीच्या वेळेस तो अभ्यास करायचा. तो इतका गरीब होता की त्याच्या खोलीत सुद्धा वीज नव्हती. तर तो काय करायचा, रात्रीचा मेणबत्त्या लावायचा आणि त्या मेणबत्तींच्या प्रकाशांमध्ये तो अभ्यास करायचा. एक दिवस काय झालं, तो रात्रीच्या वेळेस अभ्यासाला बसला. रात्रीच्या वेळेस अभ्यासाला बसला, 4 मेणबत्त्या तो पेटवायचा आणि तो अभ्यास करायचा. तर त्याने 4 मेणबत्त्या पेटवायला घेतल्या, पण झालं असं की काड्याच्या पेटीमध्ये, काड्याची पेटी असते त्याच्यामध्ये एकच काडी होती. तर आता कसं करायचं, पण मेणबत्त्या तर पेटवायचेत. म्हणून त्याने काय मनात विचार केला की चला प्रयत्न करूया, आपण या चारही मेणबत्त्या एकाच काडीने पेटवूया. म्हणून त्याने काय केलं, कसं तरी प्रयत्न करून त्या एका काडीने चारही मेणबत्त्या पेटवल्या. तेवढ्यात काय झालं, त्याच्या मालकाने त्याला बोलवलं. म्हणून तो मालकाने कशासाठी बोलवले हे बघण्यासाठी तो बाहेर गेला. आता खोलीचा दरवाजा थोडासा उघडा होता, तो मालकाकडे गेलेला आहे, तो गेलेला आहे. तेवढ्यात इथे काय होतं, त्या 4 मेणबत्त्या एकमेकांबरोबर बोलायला लागतात. त्या 4 मेणबत्त्या एकमेकांबरोबर बोलायला लागतात. तर पहिली मेणबत्ती कशी म्हणते की मैत्रिणींनो, तुम्हाला माहितीये का मी कोण आहे? तर त्या तिघी म्हणतात, तू कोण आहेस? त्या म्हणतात, मी आहे विश्वास, मी आहे विश्वास, माझं नाव विश्वास आहे. पण तुम्हाला काय सांगू, या जगामध्ये विश्वासाला काहीच महत्व नाहीये. कोणी कोणावरती विश्वासच ठेवायला तयार नाहीये. तुम्ही मला सांगा, आपण एकमेकांवरती तरी एवढा विश्वास ठेवतो का हो? एकदा स्वतःच्या मनाला विचार करून बघावा. जवळच्या व्यक्तीवरती सुद्धा आपण पूर्ण विश्वास ठेवू याची गॅरंटी नाहीये. तर ती मेणबत्ती बिचारी एवढी दुखी असते, ती म्हणते मी आहे विश्वास, पण या जगामध्ये विश्वासच कुठे दिसत नाहीये मैत्रिणींनो, त्यामुळे माझं इथे तेवत राहून काहीच उपयोग नाहीये, त्यापेक्षा मी विझलेलीच बरी, असं म्हणते. आणि ती विश्वास नावाची मेणबत्ती विझून जाते, विझून जाते. आता दुसरी मेणबत्ती, दुसरी मेणबत्ती म्हणते, अरे देवा, ही विझली, हिने जसा विचार केला तसेच विचार माझ्याही मनात येत आहेत. माझं नाव आहे शांती, मी तरी कशाला राहू या जगामध्ये, असंही कुठे शांती आहे? जगामध्ये शांती नाहीये, माणसांच्या मनात पण शांती नाहीये, मीही राहून काही फायदा नाहीये, त्यामुळे मीही विझलेलीच बरी. म्हणून ती दुसरी शांती नावाची मेणबत्ती ती सुद्धा विझून जाते, शांतीची ज्योत सुद्धा विझून जाते. आता तिसरी मेणबत्ती म्हणायला लागते की विश्वासही गेला, शांतीही गेली, आता मी राहिली प्रेम, माझं नाव आहे प्रेम, तर मी तरी राहून काय करायचं? असंही या जगामध्ये कोणाला कोणाप्रती किती प्रेम वाटतं हो, प्रत्येक जण एकाच्याच प्रेमात आहे, ते म्हणजे स्वतःच्याच प्रेमात आहे. प्रत्येक जण स्वतःच्याच प्रेमात आहे, कोणी कोणावर प्रेमच करत नाही. मी तरी राहून काय करू? म्हणून ती तिसरी मेणबत्ती सुद्धा विझून जाते, प्रेमाची ज्योत सुद्धा विझून जाते. तेवढ्यात तो मुलगा येतो, तो दारातून आत येत असतो आणि तो बघतो, अरे बाप रे, तीनही मेणबत्त्या विझल्या, एकच मेणबत्ती बाकी आहे. त्याला एवढं दुःख होतं, माझ्याकडची काडेपेटी त्याच्यामधली सगळ्या काड्या संपलेत, आता मी काय करू, एकच मेणबत्ती आहे. तर ती मेणबत्ती ती बोलती होती, ती म्हणते की अरे राजा, घाबरू नकोस, रडू नकोस. त्या ज्या तीन मेणबत्त्या होत्या ना, त्यातल्या एकीचं नाव होतं विश्वास, दुसरीचं नाव होतं शांती, तिसरीचं नाव होतं प्रेम. पण तू घाबरू नकोस, मी कधीच विझणार नाही, माझ्या उपयोगाने या तू तीनही मेणबत्त्या लाव. ती तिसरी मेणबत्ती ती स्वतः म्हणते मी कधीच विझणार नाहीये. मला तुम्ही सांगा त्या मेणबत्तीचं नाव काय असेल? काय असू शकेल त्या मेणबत्तीचं नाव?
विश्वास.
विश्वास नावाची तर मेणबत्ती गेली पहिलीच.
आशा. आशा.
हा, व्हेरी गुड. त्या मेणबत्तीचं नाव आहे आशा, जी छातीठोकपणे सांगतीये की तीनही मेणबत्त्या जातील, विश्वासही जाईल, प्रेमही जाईल, शांतीही जाईल, पण त्या तीनही मेणबत्त्या पुन्हा एकदा आपण प्रज्वलित करू शकतो. कधी प्रज्वलित करू शकतो? जर आशा नावाची मेणबत्ती, जरी दीपकलिका धाकुटी परी बहुतेजाती प्रगटी, तैसी सद्बुद्धी थोकटी मनोची नये. माऊली म्हणतात माऊलींच्या ओवीमध्ये की दीपकलिका धाकुटी, एक छोटीशी कलिका, एक छोटीशी ज्योत, किती छोटीशी असते पण तरी सुद्धा प्रचंड अंधारामध्ये, अंधाराच्या गर्क खोलीमध्ये छोटाशी ती ज्योत जेव्हा प्रज्वलित होते तेव्हा तो गहन असा अंधार ती सुद्धा कापत कापत प्रकाशाचं साम्राज्य निर्माण करते. एक दिवस काय झालं, सूर्याला अहंकार झाला. सूर्य म्हणायला लागला की जर मी या जगातून गेलो तर या जगाला प्रकाश कोण देईल, जर मी या जगातून गेलो तर प्रकाश कोण देईल. त्यावेळेस चंद्र म्हणतो मी आहे ना. तर सूर्य म्हणतो अरे तू स्वतः मी आहे ना काय म्हणतोस, माझ्याच प्रकाशाने तर तुझा प्रकाश आहे, तू कुठला आहेस लेकाचा, काही नाही, तू बी आहेस. कोण आहे का या सृष्टीमध्ये जो माझ्यासारखा प्रकाश देईल? या प्रकाशाचा स्रोत कोण आहे सृष्टीतला? मी आहे. श्रोते हो, त्यावेळेस एक छोटीशी पणती उभी राहते आणि ती म्हणते तू जरी गेलास ना या जगातून तरी प्रकाश देण्याचा प्रयत्न मी करेन. अशी ती दीपकलिका, अशी ती छोटीशी ज्योत अंतःकरणामध्ये भयंकर निराशा जरी असेल, भयंकर निराशा असेल तरी एखादा कोणीतरी भेटतो किंवा सोडून द्या, एखाद्या संताचा अभंग कानावरती पडतो, माऊलींचा फोटो दिसतो आणि मनामध्ये साठलेला तो अंधकार, त्याच्यामध्ये ती आशेची ज्योत अशी जगते की तो अंधकार शेवटपर्यंत ती कापत नेते आणि आपल्याला जगावंसं वाटतं, आपल्याला असं वाटतं काही नाही, the game is in my hand, मी हवं ते करू शकतो. ती दीपकलिका, ती मेणबत्तीची ज्योत त्या मुलाला सांगत असते, तुझं आयुष्य अंधकाराने भरलेलं आहे, तुझ्या आयुष्यामध्ये तुला जवळ करणारं कोण नाहीये, पण तुझ्या मनामध्ये असणारी आशा कधीच मिटून देऊ नकोस, ती सदैव तेवत ठेव. स्वामी विवेकानंद म्हणतात की प्रत्येक मनुष्य जो लढाई करत असतो तो तोपर्यंत हरत नाही जोपर्यंत त्याच्या मनातली आशा जिवंत आहे. त्यामुळे श्रोते हो, आत्ता आयुष्यामध्ये, संसारामध्ये अनेक गोष्टी होत असतात की ज्या डिप्रेसिंग असतात. प्रेझेंटेशन देत असतो पण ते बॉसला आवडत नसतं, टार्गेट कंप्लीट करायचे असतात पण टार्गेट कंप्लीट होत नसतात, बिझनेस समोर मांडलेला आहे पण नवीन क्लायंट मिळत नसतात, प्रोडक्ट लॉन्च करायचंय पण मार्केट मिळत नसतं. अहो साध्या गृहिणींना संध्याकाळची भाजी काय करायची हे सुद्धा सुचत नसतं. तर या सगळ्या युद्धाच्या प्रसंगांमध्ये, या सगळ्या अंधकारमय प्रसंगांमध्ये विवेकाची, आशेची एक ज्योत मनामध्ये सतत तेवत ठेवणं, क्षणाक्षणाला, क्षणाक्षणाला, तासा तासाला, दिवसा दिवसाला, आठवड्या आठवड्याला, महिन्याला, आणि असं करत करत आयुष्यभरासाठी एक ज्योत मनात तेवत ठेवणं, जिचं नाव आहे आशा, ती आपल्या मनात तेवत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या झाला या आजच्या गोष्टीचं तात्पर्य. हे झालं मोरल ऑफ the story.